लोणार तालुक्यातील पिंपळनेर या गावातील बस थांब्याजवळ रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परनं ट्रॅक्टरला धडक दिल्यानं टिप्पर चालक लिंबाजी मोरे हे जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. भरधाव वेगानं येणाऱ्या रेती टिप्पर क्रमांक MH 28 LP 7164 न ट्रॅक्टर क्रमांक MH 28 E 4847 या बांबून भरून लोणारकडे जाणाऱ्या ट्रॅक्टरला जबरदस्त धडक देत 35 फूट अंतरापर्यंत चिरडत नेलं. ट्रॅक्टर चालक आणि त्याच्या सहकार्यानं सावधानता बाळगत ट्रॅक्टरवरून उड्या मारल्यानं त्यांचे प्राण वाचले. अपघात एवढा भयानक होता की संपूर्ण ट्रॅक्टर टिप्परच्या खाली दबला गेला. गावकऱ्यांनी टिप्पर चालकाला बाहेर काढलं, परंतु बुलढाणा येथे रेफर करत असताना रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला. या अपघातामुळे पिंपळनेर या गावी 2 तास वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे पिंपळनेर येथील ग्रामस्थांनी 18 मे रोजी रेतीची वाहन अडवून अवैध रेती वाहतुकीला आळा घालावा तसेच अपघात टाळण्यासाठी गतिरोधक बसवण्याची मागणी केली.
ओव्हरलोड ज्या गाड्या चालतात त्यावेळेस त्यामुळं गाड्याचे अचानक ब्रेक लागल्या जात नाही आणि अपघातास मुख्य कारण होते. तर पिंपळनेर गावाचे या 3 वर्षात आतापर्यंत 4 निष्पाप बळी गेलेले आहेत. याला कुठंतरी प्रतिबंध लागण्यात यावा. त्यासाठी महसूल विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागानं दक्षता घेऊन त्वरित पिंपळनेरच्या 300 मीटरच्या अंतरामध्ये 4 ठिकाणी गतिरोधक टाकण्याची अत्यंत आवश्यकता आहे. येत्या 7 दिवसात जर ते गतिरोधक टाकण्यात आले नाही तर संपूर्ण पिंपळनेर गावाची 3000 लोकसंख्या असलेली मुला बाला महिला सहित रस्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल व होणाऱ्या जबाबदारीस महसूल आणि सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहील.
लोणार ते पिंपळनेर निच्यावर पिंपळनेर येथील गतिरोध टाकण्यात यावा. या प्रमाणे समजा की जास्ती आपलं ट्रॅफिक असल्यामुळं लोकांची मारहाण आणि कालच्या कालमध्ये 3 घटना तिथं झाल्या. एकाचा पाय तुटला आणि एक ट्रॅक्टर आणि ट्रक रेतीचा दोघांची टक्कर झाल्यामुळं हा माणूस ट्रकमधला माणूस रात्री वारला परत दवाखान्यात जाता वेळेस. याप्रमाणे अर्जंट त्याचा गतिरोध घेण्यात यावं ही आमची विनंती आहे तहसीलदार साहेबाकडं.
प्रतिनिधी उमेश कुटे, NTV news, Lonar.